नमस्कार मित्रांनो, आज आपण रक्तदान विषयी काही माहिती जाणून घेणार आहोत, तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. रक्तदान हे अठरा ते पासष्ट वयोगटातील कोणतीही निरोगी व्यक्ती डोनेट करू शकतो आणि त्यांचे वजन हे पंचेचाळीस छेद पन्नास किलोग्रॅम एवढं असायला पाहिजे. आणि रक्तदान करण्यापूर्वी आपण एक दोन तास अगोदर जेवण केलेले असावे, तरच आपण रक्तदान करू शकतो. रक्तदान करण्याचे फायदे. नियमित रक्तदानामुळे शरीरातील लोहाची पातळी नियंत्रणात राहते, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक येण्याची शक्यता अठ्ठ्याऐंशी टक्के पर्यंत कमी होऊ शकते. नवीन रक्तपेशींची निर्मिती. रक्तदान केल्यानंतर शरीर रिकामी झालेली रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी वेगाने काम करते, ज्यामुळे बोन मॅरोमध्ये नवीन तरुण रक्तपेशी तयार होतात. कॅलरी बर्न आणि वजन नियंत्रण. एका रक्तदान सत्रात सुमारे सहाशे पन्नास कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. मोफत आरोग्य तपासणी. रक्तदान करण्यापूर्वी रक्तदात्याची संपूर्ण आरोग्य तपासणी, रक्तदाब, हिमोग्लोबिन, नाडी, तापमान केली जाते, ज्यामुळे आरोग्याविषयी जागरूकता मिळते. कॅन्सरचा धोका कमी. शरीरातील लोहाची पातळी संतुलित राहिल्याने विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरचा धोका कमी होण्यास मदत होऊ शकते. मानसिक समाधान. एका युनिट रक्तदानाने तीन रुग्णांचे जीव वाचू शकतात, या कल्पनेने शारीरिक आणि मानसिक समाधान मिळते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट करा. धन्यवाद.